केमिकलची बेकायदेशीर विल्हेवाट लावण्यासाठी पाण्याच्या टँकरमधून वाहतूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार boisar tarapur M I D सीमधून समोर आला आहे. नैसर्गिक नाल्यामध्ये घातक केमिकल सोडण्यासाठी आलेला हा टँकर आक्रमक झालेल्या सालवडच्या ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. Boisar Tarapur M I D सीतील cloth very private limited या कंपनीचा हा घातक केमिकल असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत असून यामुळे boisar tarapur M I D सीतील केमिकल माफियांचा हैदोस पुन्हा एकदा उघड झाला आहे. सध्या हा टँकर बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला असून कंपनी मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. आणि याच पकडून दिलेल्या टँकरबाबत सालवडचे ग्रामस्थ काय म्हणतात पाहूया.
संबंधित पोलीस स्टेशनला सदर टँकर हा आणण्यात आलेला आहे. आता मला बघायचं आहे की पोलीस प्रशासन गुन्हा दाखल करते का ते जरा लक्ष द्यायचं आहे. रात्रीचं जवळजवळ एक वाजलेला आहे. मनस्वी वॉटर सप्लाय हा गाडी number M H zero four O K seven triple nine. बरोबर. आता हा ही पोलीस स्टेशनची हद्द आहे. आता पोलीस प्रशासन काय गुन्हा दाखल करते त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. चला आपण जाऊ आता पोलीस स्टेशनला, काय गुन्हा दाखल केला जातो त्याकडे आता सर्व ग्रामस्थांचं लक्ष आहे. चला
दहा समोर ऐकणार नाही. म्हणजे
चला आलो इथे police station, M I D C police Thane Boisar आहे, सॉरी ठाणे पोचलो. आता बघू आता गुन्हा दाखल होतो का. धन्यवाद.
वेरी कंपनी आहे साईडची, तिथे काल रात्री आम्ही पाण्याचा टँक रासायनिक पाण्याचा टँकर पकडलेला आहे आणि तो टँकर आम्ही पकडल्यानंतर पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलं आणि तो टँकर आम्ही पोलीस स्टेशनला नेऊन जमा केलेला आहे. आणि आम्ही आज सकाळी इकडे ग्रामस्थ जमले. हा आमच्या गावाचा रस्ता आहे, सालवड गावाचा मुख्य रस्ता, आणि इथून हा पाणी केमिकलचा रोडवर येतो आणि याला ह्या- ह्याच्यासाठी आम्ही एम पी सी बी आणि एम पी सी बीमध्ये तक्रार केलेली आहे, तरी त्याच्यावर आम्हाला काहीच म्हणजे रिझल्ट भेटलेला नाही मिळत. आणि काल रात्री टँकर पकडलाय, त्याच्यावर आमची अशी मागणी आहे का त्या टँकरवर कारवाई झाली पाहिजे आणि कंपनीवर आणि टँकरवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, टँकर मालकावर, अशी आमची विनंती आहे.
तुम्हाला कसं कळलं रात्री की टँकर इकडे आला? तुम्हाला कसं कळलं?
रात्री आम्ही, मी कविता उमेश राऊत, मी विद्यमान सदस्य आहे आणि माजी उपसरपंच आहे, पण त्याआधी मी एक सालवडची ग्रामस्थ आहे आणि त्या भारताची नागरिक आहे की जो भारत सुजलाम सुफलाम असा टिकला पाहिजे. ठीक आहे, एम I D सीची गरज आहे, पण एम I D सीची गरज आहे म्हणून रात्रीच्या अंधारात तुम्ही काळे धंदे कराल हे चालणार नाही. कारण पुढची जी आपली पिढी आहे ती जर जगायला पाहिजे असेल तर योग्य मार्गाने तुम्ही चाला, जो अवैध मार्ग आहे तो पत्करू नका. योग्य मार्गाने तुम्ही चालाल तर धंदे सगळ्यांनाच हवे आहेत. एम I D C आम्हाला आम्ही आम्ही माझ्या भाचीचा बर्थडे होता, तिथून येताना आम्हाला असं निदर्शनास आलं की गाडी मध्ये एक टँकर आहे.
तुम्हाला कसं कळलं रात्री टँकर?
तो टँकर दिसला म्हणून आम्ही मध्ये जाऊन बघितलं तर त्यांनी म्हणाले की आम्ही आजच मागवलेला आहे, पण त्याच्या आधी मुलांनी आम्हाला इन्फॉर्म केलं होतं, पण ज्या दिवशी पकडला त्या दिवशी चोर. हे जरी असलं तरी आम्ही रात्रीच्याच वेळेला पोलिसांना इन्फॉर्म केलं, पोलीस स्टेशननी चांगलं सहकार्य केलं, पण एमपीसीबी वाल्यांचं रात्री सहकार्य मिळालं नाही आणि आजही एमपीसीबीचं ऑफिस बंद आहे, त्यामुळे आम्ही त्यांना मेल टाकणार आहोत आणि त्या मेलद्वारे त्यांना संपर्क करून. पण आमची मागणी इथे एकच आहे की गावाच्या हिताचा विचार करता टँकरवर आणि त्याही पेक्षा जास्त क्लोथवीरा कंपनीवर ऍक्शन झालीच पाहिजे आणि असे अवैध धंदे ज्या ज्या ठिकाणी चालतात त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी ऍक्शन
टँकर तुमच्या समोरून कंपनीच्या आवारात गेला की होता पहिला?
नाही होता. कंपनीच्या आवारात टँकर उभा होता, तो आम्ही बघितला.
हा टँकर नेमकी कोणाचा आणि या कंपनीमध्ये कसलं उत्पादन होतंय?
या कंपनीमध्ये कपड्याचा त्यांचा व्यवसाय आहे, डाईंग प्लांट आहे, डाईंग प्लांटला ते पाणी वापरतात. नमस्कार, मी सौ कविता उमेश राऊत, ग्रामस्थ सालवड, ग्रामपंचायत सदस्य. काही अनेक दिवसापासून क्लोथवीरा कंपनीमध्ये पाण्याची ही काही जी टँकर लॉबी चाललेली आहे त्यामुळे आम्हाला ग्रामस्थांना खूप त्रास आहे. आधीच या सांडपाण्यामुळे किंवा केमिकल बाधित पाण्यामुळे गावाच्या जमिनी खराब झालेल्या आहेत आणि आता जर कंपनीमध्ये रोजचे पंचवीस ते तीस टँकर या अवैध मार्गाने रात्रीच्या अंधारात येत असतील, जिथे एकीकडे ऑर्डर असताना सात टू सात टँकर वापरणं अलाउडच नाही एम I D C किंवा कुठेही, अशा वेळेला ह्या टँकरचा अवैध धंदा या क्लोथवेरा आणि इतर कंपन्यांच्या मार्गाने चाललेला आहे आणि त्यामुळे ग्रामस्थांना खूप त्रास होतोय, ग्रामस्थांच्या शेती खराब होत आहेत. रात्रीच्या वेळेला काल आम्ही समोर टँकर पकडला, कंपनीच्या मध्ये तो टँकर पकडून पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे. आताही टँकर पोलीस स्टेशनला जमा आहे. त्याचप्रमाणे आम्ही एमपीसीबीला पण इन्व्हॉल्व्ह केलेला आहे. त्या वेळेला आम्ही सर्व अनेक ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचे उपसरपंच, आम्ही सर्व हजर होतो. आता इथे आम्ही पोलीस आणि इतर यंत्रणा जसे की एमपीसीबी आणि इतर डिपार्टमेंट मधनं हीच अपेक्षा करतोय की गावाचा हिताचा विचार होऊन पुढचं पाऊल उचलून त्याच्यावर ऍक्शन घ्यावी. धन्यवाद.
या टँकरमध्ये नेमकं काय आहे?
ह्या टँकरमध्ये काय आहे की मध्ये शिरल्याशिवाय आम्हाला कळणार नाही, पण पाणी आहे, ते केमिकल बाधित आहे की कोणतं आहे ह्याची परीक्षण एम एमपीसीबीने करावी. पण या कंपनी मार्फत वारंवार गावाच्या बाहेर पाणी सोडलं जातं, ते ते सांडपाणी नाहीये, ते केमिकलच आहे. आणि रात्रीच्या अंधारात पंचवीस पंचवीस टँकर येत असतील तर काय होतंय?
चालू करू. कल रात में यहाँ ये क्लोथवेरी कंपनी के यहाँ पे ग्रामस्थ ने, सदस्य ने, इन्होंने एक पानी माफिया के जो बोलेंगे ये लोग, रासायनिक पदार्थ के बोलेंगे, ये टैंकर का हमने उजागर किया। यहाँ का प्रकरण काफ़ी बार हमने यहाँ पे सुना है, देखा है। रोज का पंद्रह बीस पच्चीस टैंकर आते हैं ये कंपनी में। इसके ऊपर कल कार्रवाई की गई, हमें हाथों हाथ रंगे हाथ पकड़ा गया है। पुलिस स्टेशन में हमने ये टैंकर को जमा कराया है। इसके पीछे सुनने में ऐसा कह सकते हैं अपन कि काफ़ी टैंकर माफिया इनका राज चल रहा है। इनको डर नहीं रहा कि इससे कुछ तकलीफ है, कोई हमारा कुछ हो जाएगा, ग्रामस्थों की ज़मीन खराब हो रही है, पीने का पानी खराब आ रहा है, लाल पानी निकल रहा है, इनको डर नहीं रहा है। इसके पीछे जो भी हो, जितने भी बड़े अधिकारी हो, जितने भी बड़े नेता हो, किसी का भी टैंकर हो, सबसे सहयोग चाहिए हमें। और इसके खिलाफ ये मुहिम में हम सब साथ है। सालवड ग्राम पंचायत सदस्य है, हम ग्रामस्थ है, सभी लोग मिलकर इसके पीछे, माफियाओं के पीछे करना है, कार्रवाई करने की बहुत आवश्यकता है, वरना हमारा फ्यूचर खराब है इसके पीछे।
खडे ना, खडे ना. राहू दे, राहू दे, आता किती घेतील ते घेतील.